सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजकाल डायबेटीस पेशंटमध्ये किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे अशा लोकांमध्ये लोकप्रिय होत असलेलं एक प्रोडक्ट म्हणजे शुगर फ्री. आणि या शुगर फ्रीचं नक्की सत्य काय आहे, शुगर फ्री मध्ये नक्की कंटेंट काय आहे आणि शुगर फ्री नक्की शरीराला फायदेशीर आहे का, याबद्दल विस्तृत माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजकाल हेल्थ कॉन्शियसनेस वाढत चालला आहे, ही चांगली गोष्ट आहे, परंतु मार्केटिंगमध्ये लोक याचाच फायदा घेत आहेत. आपण हेल्थ कॉन्शियस असतो म्हणून आपण हेल्थसाठी चांगल्या गोष्टी शोधत असतो आणि हे मार्केटिंगवाले लोक ॲडव्हर्टाईज करून, मार्केटिंग करून आपल्याला चुकीच्या प्रोडक्ट्सची माहिती चुकीच्या पद्धतीने देतात आपण त्याला बळी पडतो, आपण त्या प्रोडक्ट्सकडे ओढले जातो आणि मग आपल्याला त्या प्रोडक्ट्सची सवय लागते, आपण त्या प्रोडक्ट्सच्या आहारी जातो आणि प्रोडक्ट्सच्या आहारी गेल्यामुळे आपलं आरोग्य सुधारण्याऐवजी आरोग्य आणखी खराब होत जातं. असाच एक पदार्थ म्हणजे शुगर फ्री किंवा डाएट कोक. शुगर फ्री किंवा डाएट कोक हे झिरो कॅलरीज असलेलं एक प्रोडक्ट आहे असं वारंवार त्याच्या मार्केटिंगमध्ये सांगितलं जातं. त्यामुळे जे डायबेटीस पेशंट आहेत किंवा कॅलरी कॉन्शियस आहेत, ज्यांना वेट लॉस करायचा आहे, त्यांना साहजिकच असं वाटतं की हे प्रोडक्ट नक्कीच आपल्यासाठी आहे, कारण यातून आपली कुठल्याही प्रकारे साखर वाढणार नाहीये, शुगर स्पाइक्स जे साखरेमुळे होतात ते होणार नाहीयेत आणि कॅलरी देखील झिरो आहे, त्यामुळे वेट लॉस मध्ये देखील याची मदत होणार आहे, आपलं वेट गेन देखील होणार नाहीये. त्यामुळे हे लोक बिनधास्त शुगर फ्री घेतात किंवा जेवताना डाएट कोक शिवाय जेवत नाहीत आणि हे आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे. शुगर फ्रीमुळे आपली शुगर स्पाइक होत नाही हे जरी खरं असलं तरी शुगर फ्रीमध्ये शुगर फ्रीच्या बॉटलवर, पॅकेटवरच लिहिलेलं असतं की याच्यामध्ये असा एक घटक आहे की जो कॅन्सर कॉझिंग आहे आणि तो घटक म्हणजे ॲस्पार्टिन. ॲस्पार्टिन नावाचा एक केमिकल, ॲस्पार्टिन नावाचा एक प्रोसेस्ड पदार्थ जो शुगर फ्री मध्ये असतो, ते ॲस्पार्टिन आपल्या शरीरासाठी अतिशय घातक आहे आणि ते कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सरसाठी कारणीभूत असणारा एक घटक आहे आणि शुगर फ्री मध्ये ॲस्पार्टिन भरपूर प्रमाणात वापरलेलं असतं. कुठलाही पदार्थ मग जेव्हा तो प्रोसेस्ड मधून जातो, तो पावडर फॉर्म मध्ये असतो, तो कारखान्यात तयार होतो, त्यामध्ये नक्कीच प्रिझर्वेटिव्ह, ॲडेड शुगर्स आणि असे काहीतरी केमिकल्स ॲड केलेले असतात जे आपल्या शरीरासाठी घातक ठरतात. त्यामुळे अशा पावडर विकत घेताना तुम्ही नक्कीच विचार केला पाहिजे. डाएट कोकच्या बाबतीत देखील तेच. डाएट कोक जरी चवीला गोड लागत असलं त्याच्यामध्ये ॲस्पार्टिन नावाचा घटकच वापरलेला असतो. मग हे शुगर फ्री घेण्याऐवजी आपण साखर खाल्लेली काय वाईट? कारण साखरेमुळे शुगर स्पाइक जरी होत असली, म्हणजे साखरेची पातळी वाढत जरी असली तरी आपल्या पोटातील जे बॅक्टेरिया आहेत, आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे त्यांच्यासाठी साखर हा पदार्थ कसा पचवायचा हे आपल्या शरीराला नक्की माहीत असतं आणि त्यामुळे गुड बॅक्टेरियाज जे आहेत, आपले गुड गट बॅक्टेरिया, त्याची संख्या वाढत जाते. परंतु ज्यावेळी आपण असे काही प्रोसेस्ड फूड्स म्हणजे ॲस्पार्टिन सारखे घटक कन्झ्युम करतो, खातो, तेव्हा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला प्रश्न पडतो, आपल्या गट बॅक्टेरियाजला हे कळत नाही की हा पदार्थ कशा प्रकारे डायजेस्ट करायचा आहे आणि मग तो फॅटच्या स्वरूपात आपल्या शरीरात कुठे ना कुठे साठून राहतो आणि नक्कीच त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. त्यामुळे जर तुम्ही शुगर फ्री घेत असाल, डाएट कोक घेत असाल तर तुम्ही वेळेवर सावध व्हायला पाहिजे, कारण शुगर फ्री किंवा डाएट कोकमध्ये ॲस्पार्टिन नावाचा अतिशय घातक पदार्थ आहे जो कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सरसाठी कारणीभूत असणारा घटक आहे. मग बहुतेक लोक असं विचारतात की आम्ही स्टिविया घेतली तर चालेल का? स्टिविया तर प्लांट ओरिजिन आहे, म्हणजे ती प्लांट्स पासून मिळणारी साखर आहे, मग त्यामध्ये तर काही हार्मफुल नसेल. त्यामध्ये हार्मफुल घटक आहेत किंवा नाहीत हे याच्यावर ठरतं की ते कारखान्यात तयार झालं आहे का. स्टिवियाचं प्लांट घेऊन जर स्टिवियाच्या झाडाचे काही पानं जर तुम्ही तुमच्या पदार्थांमध्ये मिसळत असाल तर ते नक्कीच धोकादायक नाही. परंतु जर तुम्ही केमिकली प्रोसेस्ड पावडर फॉर्म मधलं स्टिविया विकत घेत असाल तर ते देखील तुमच्या शरीरासाठी घातकच आहे. त्यामुळे जेवढे नॅचरल नैसर्गिक पदार्थ तुम्हाला घेता येतील तेवढे घेतलेले उत्तम. काही लोकांचा असा समज आहे की आपल्या शरीराला दररोज 20 ग्रॅम शुगर लागते, 20 ग्रॅम साखर लागते. आपली दररोजच्या क्रिया करण्यासाठी, दररोजच्या एनर्जीसाठी शरीराला साखर लागते. हो, अगदी बरोबर आहे. शरीराला दररोजच्या क्रिया पार पाडण्यासाठी साखर लागते, ग्लुकोज लागतं, परंतु ते ग्लुकोज म्हणजे ऍडेड शुगर असावी असं नाही. आपण जे काही रोजच्या जेवणात पदार्थ खातो, फळं खातो, त्यातून ती नैसर्गिक साखर आपल्या शरीराला मिळत असते आणि तितकीशी नैसर्गिक साखर जी आपल्याला अन्न पदार्थांमधून आपल्या चपाती, भात, फळं यातून मिळत असते ती आपल्या शरीरासाठी पुरेशी असते. यासाठी कोणतीही वेगळी साखर खाण्याची, केमिकली प्रोसेस्ड केलेली कुठलीही साखर वेगळी खाण्याची अशी गरज नसते. आपल्या रोजच्या अन्नपदार्थातून आपली साखरेची गरज ही भागत असते. मग तुम्ही आर्टिफिशियल शुगर म्हणजे शुगर फ्री खाण्यापेक्षा तुम्ही गुळ, गुळाची पावडर किंवा खडी साखर जरी खाल्ली ती देखील उत्तम आहे. परंतु शुगर फ्री किंवा डाएट कोक अजिबात घेऊ नका, ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे.
अशीच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.